सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट गे या गजरामध्ये मोजे विटा ते जेजुरी गडावर जाणाऱ्या पालखीच्या दिंडी सोहळ्याचे आज तडवळे तालुका खटाव येथील श्री जी के काळे यांच्या घरी पालखीचे आगमन झाले.
यानंतर
पालखीचे अतिशय उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत करण्यात आले. यानंतर सर्व ग्रामस्थांच्या सोबत आरती म्हणण्यात आली. यावेळी गावातील अनेक भाविक भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. जेजुरी गडावर चंपाषष्ठी सोहळ्यानिमित्त होणाऱ्या दिंडी सोहळ्याचे आयोजन विटा ते जेजुरी गडावर पालखीचे प्रस्थान करण्यात आले. त्यामध्ये आज तडवळे हिंगणे फाटा या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये श्री काळे कुटुंबाच्या घरी पालखीचे आगमन झाले. यावेळी श्री जे के काळे व सौ योगिता काळे यांनी भक्तिमय वातावरणामध्ये पालखी घेऊन पालखीला निरोप समारंभ दिला. जनकल्याण न्यूजसाठी श्री जे के काळे, संपादक प्रतिनिधी, जनकल्याण न्यूज, हिंगणे तडवळे.